नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव ईश्वरीच्या घरात येऊन ईश्वरीला म्हणत असतो, तुला एवढं तुझे वडील सांगतायत, खाणाखुणा करतायत, तरीसुद्धा तुला समजत नाही का?
तेव्हा
सुप्रिया बोलते, अर्णव अरे पण काय झालंय काय? यांना तर राकेश पसंत होता, मग अचानक असं काय झालं तेच मला कळत नाही. अर्णव जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. अर्णव उगाचच खोटेपणा करू नकोस. अरे नुसतं त्यांनी लिहून दिलं म्हणजे राकेशशी लग्न लावून द्यायचं नाही का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काकू काकू तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि बाबांचं काय हो, ते तर आत्ताच ॲक्सिडेंटमधून बाहेर येत आहेत. खरं तर त्यांना खूप मोठा धक्का बसला असेल. आणि त्या दिवशी तर हा अर्णव त्यांच्या रूममध्ये होता, म्हणजे नक्कीच त्याने काहीतरी भरवलं असणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आज मला तुम्ही स्पष्टपणे सांगाच, तुम्ही असं का वागताय? तेव्हा मात्र अर्णव काहीच म्हणत नसतो. अर्णव गप्प असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर प्लीज सांगा. तेवढ्या तिथे अर्णवचा मामा येतो आणि मोठ्याने बोलतो, अर्णव अरे किती दिवस सत्य परिस्थिती लपवणार आहेस? अर्णव पुरे कर, आता सत्य परिस्थिती लपवू नकोस, जे काही असेल ते स्पष्टपणे सांगून टाक बरं. तेव्हा मात्र अर्णव चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, मामा खरंच तुला असं वाटतं की मी सांगून टाकावं? त्यावेळेला ईश्वरीचे वडील खानाखुणा करायला लागतात. त्यावेळेला राकेश स्वतःशीच बोलतो, वाट लागली, आता जर का या म्हाताऱ्यामुळे हा अर्णव सगळं सत्य ओकला तर माझी मिस इंदोर कायमचीच लांब जाईल. नाही नाही, काही झालं तरी मिस इंदोर कायमची लांब जाता कामा नये. मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू, कसं करू तेच मला कळत नाही. पण मी शांत नाही बसणार, मी लवकरात लवकर काही ना काहीतरी करेनच.
तेव्हा लगेच मोठ्यानी
अर्णव बोलतो, सांगू? खरंच सांगतो. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णव उगाच नको तिथे बोलू नकोस, नाहीतर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. अर्णव स्वतःला सावर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला नाही सावरायचं स्वतःला, कारण मला कळून चुकलंय की तुझ्यासारखी माणसं कशी वागू शकतात ती. एक नंबरची खोटारडी आहात तुम्ही, खोटारडी. तेव्हा मात्र राकेशची कॉलर पकडत तो त्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही हे काय करताय कळतंय का तुम्हाला? अर्णव सर तुम्ही असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? ईश्वरी तुला काही गोष्टी जर का माहिती नसतील तर न बोललेलीच बरी, कारण तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय त्रास. ईश्वरी स्वतःच्या मनाला विचार, आजपर्यंत मी काहीच बोललो नाही, पण या या मूर्ख माणसाने तुला तर फसवण्याचा प्रयत्न केलाच, पण माझ्या ताईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं.
तेव्हा ईश्वरी बोलते, एक एक मिनिट. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी अहो तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवताय? अहो हा माणूस एक नंबरचा नालायक आहे, नालायक, याच्यावरती विश्वास ठेवू नका. त्यावेळेला ईश्वरी बोलते, राजेश राकेशजी प्लीज जरा शांत राहा. अर्णव सर तुम्ही काय बोललात? अंजलीताईंचं आयुष्य उद्ध्वस्त केलं कुणी? या माणसाने. अहो तुम्ही जरा बोलताना नीट विचार करा, तुम्ही उगाच आरोपावर आरोप करू नका. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, हा विषय नाही वाढवला तर बरंच होईल. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी परत एकदा बोलते, अर्णव सर सांगा मला, मला नक्की काय ते सांगितलं तर बरंच होईल. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरीजी कशाला, काही नाही आहे, उगाच माझ्यावरती खोटे नाटे आरोप करताय. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आरोपच करतायत ना, मग आरोप करताय तर तुम्हाला ऐकून घ्यायला काय आहे? राकेशजी तुम्ही घाबरला का आहात? तुमच्या चेहऱ्यावरती भीती दिसते. अर्णव सर बोला. त्यावेळेला लगेच संजय म्हणजेच अर्णवचा मामा बोलतो, तू बोलणार आहेस की नाही की मी बोलू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी हा हा जो तुझ्या समोर उभा आहे ना तो माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि त्याचं नाव राजेश आहे आणि तुला मात्र राकेश सांगितलंय. हे ऐकून ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी खाली कोसळणार तेवढ्यात अर्णव तिला पकडतो आणि म्हणतो, काय झालं ईश्वरी? ईश्वरी स्वतःला सावर. काय आहे ना मिस इंदोर, स्वतःला सावरल्याशिवाय तुझ्याकडे प पर्यायच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, कसं सावरू मी स्वतःला? माझ्याकडे सावरण्यासारखं काहीच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर तुम्ही काय बोलताय अर्णव सर? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हो मी जे बोलतोय तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव ईश्वरी, मी का खोटं बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? तूच विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरीचा नाईलाज होतो आणि ईश्वरी राकेशची कॉलर पकडत म्हणते, अर्णव सर जे काही बोलतायत ते खरं आहे का? हे बघा राजेश, तुम्ही माझ्यापासून लपवू नका. तेव्हा लगेच राजेश बोलतो, ईश्वरी तू असं काय करतेस? अगं मी खरंच सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेव ईश्वरी, मी खोटं काहीही सांगत नाही आहे. ईश्वरी तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल, मी का खोटं बोलेन? तेव्हा मात्र ईश्वरी सटासट कानाखाली राकेशच्या हाणते आणि राकेशला बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही.
आणि मला तर या गोष्टीसाठी तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. तू एक नंबरचा खोटारडा निघालास, माझ्या आयुष्याची वाट लावलीस वाट, आणि या गोष्टीसाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, मिस इंदोर, तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. मी कधीच तुला याची होऊ देणार नाही. याचं तुझ्यावरती प्रेम आहे, पण काही झालं तरीसुद्धा मी तुला त्याच्याजवळ जाऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झाला, उगाच नाही ते बरळायचं नाही. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, हो मिस इंदोर, माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मिस इंदोर, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी राकेशजी जे बोलतायत ते खरं आहे. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी, अर्णवचं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, तू त्याच्या प्रेमाचा स्वीकार कर. त्यावेळेला राकेश बोलतो, अजिबात नाही, ईश्वरी फक्त माझी आहे. त्यावेळेला ईश्वरीचे वडील स्वतःहून राकेशच्या समोर ईश्वरीचा हात अर्णवच्या हातात देत म्हणतात, ईश्वरी, तू अर्णवशी लग्न कर. तेवढा तेव्हा ईश्वरीच्या वडिलांचा आवाज परत आलेला असतो, त्यांना बोलता येतं. ते ऐकून ईश्वरी खूपच खुश होते. त्यावेळेला राकेश ईश्वरीवरती धावत जाणार, तेवढ्यात उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अर्णव राकेशच्या चढवतो आणि म्हणतो, हिम्मत करायची नाही, परत जर का असं वागलास तर थोबाटच फोडेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरीचं लग्न होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.